नमस्कार, आज आपल्यासोबत शेतकरी कामगार पक्षाचे राज्य सदस्य चिटणीस भाई मोहन गुंड आहेत. भाई, काय सांगाल की आपण आताच विधानसभेचं अधिवेशन होतं, ते काल त्याचं सूप वाजलेलं आहे आणि जे विधानसभेमध्ये झालेले वेगवेगळ्या आमदार असतील, त्यांची वेगवेगळ्या झालेल्या टोकाच्या भूमिका असतील, याबद्दल आपलं काय मत आहे?
खरं तर जे काल जे हे पावसाळी अधिवेशन झालं, हे खरं तर शेतकऱ्याच्या, कामगाराच्या आणि जे लोकप्रतिनिधी राज्यभरातले जे ज्या लोकांनी निवडून दिलेत त्यांचे प्रश्न मांडण्यासाठीचे हे लोकप्रतिनिधी तिथं गेलेले असतात. मग याच्यामध्ये विधानसभा आहे, विधान परिषद आहे आणि तिथं सर्वसामान्य लोकांचे प्रश्न मांडण्यासाठी हे लोकप्रतिनिधी झटत असतात, आपापल्या मतदारसंघामधली आपापल्या जनतेची बाजू तिथं मांडत असतात. मात्र आता जर कालचा जर तुम्ही वाद विवाद जर बघितला तर ही नेमका त्याला पातळीसुद्धा नाही. म्हणजे खालच्या बरेच लोक म्हणतात की हा माणूस खाल्ल्या पातळीवर गेला, तो माणूस खाल्ल्या पातळीवर गेला. खरं तर कालचं जे वाद झाला तर ह्याला पातळीसुद्धा आहे का नाही ही म्हणजे विचार करण्याची गरज आहे. कुणीतरी एखादा प्रगल्भ असणाऱ्या एका लीडरनी कुणाला तरी मंगळसूत्र चोर म्हणावं आणि कुणीतरी एखाद्या छपरी एखाद्या पुढाऱ्याच्या समर्थकांनी तिथे येऊन त्याला आरेरावीची भाषा करावी, त्याला मारावं, म्हणजे ही किती खेददायक आहे. खरं तर जर त्या विधान भवनामध्ये जर एवढा गंभीर परिस्थिती निर्माण होत असेल तर बाहेर रस्त्यावर काय परिस्थिती असेल हा थोडासा आपण सगळ्यांनी विचार करण्याची गरज आहे. खरं तर ही असे लोकप्रतिनिधी निवडून जातातच कसे, याला नेमकं कोण जबाबदार आहे? खरं तर म्हणजे म्हणजे ही विचार करण्याची वेळ आज लोकांवर आलेली आहे. जे लोक आज मताच्या अधिकार, बाबासाहेबांनी जे घटनेनुसार जो अधिकार दिला, गरीबाला पण एकच मतदान करण्याचा अधिकार आहे, श्रीमंताला पण एकच मतदान करण्याचा अधिकार आहे. खरं तर पहिलं कधी काळी राजाच्या पोटी राजा जन्माला यायचा, मात्र अलीकडच्या काळामध्ये लोकशाही जन्माला आली. या प्रगल्भ लोकशाहीमधून समाजाचे प्रश्न सुटावात म्हणून ह्यांना लोकप्रतिनिधी म्हणून पाठविलंय. तर कालचा एवढा गोंधळ, एवढा गोंधळ की जर खेडेगावामध्ये नळावर भांडणं लागले, ती भांडणं बरी असतात, नळावरच्या महिला बिचाऱ्या भांडणं नीट करतात, अशा पद्धतीचे भांडणं, अशा पद्धतीचं त्या काल हाऊसमध्ये खरं तर याचा आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून, शेतकरी कामगार पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी त्या घटनेचा निषेध करतो. दुसरी गोष्ट, जे काही विधेयक पास झालंय, जे जनसुरक्षा कायद्यासंदर्भामध्ये जे काही त्यांनी जे बिल आणलंय, हे बिल नेमकं कुणासाठी आणलंय, कशासाठी आणलंय, याच्यात सर्वसामान्य लोकांचा काय फायदा आहे? म्हणजे जी कुणीतरी एकतर या देशामधल्या चळवळी पूर्ण काँग्रेस असेल, भाजप असेल, यांनी आतापर्यंत पूर्ण गाडीत घालीत आणल्यात. एकतर लोक आज स्वतःच्या प्रश्नावर सुद्धा लोक रस्त्यावर यायला तयार नाहीत. दुसरी गोष्ट, अशा कायद्याच्या माध्यमातून लोकांना दाबण्याचं काम या कायद्याच्या माध्यमातून होणार आहे. खरंच तुम्हाला कायदे करायचं तर चांगले कायदे करावात, लोकांच्या हिताचे करावात. लोकशाहीमध्ये लोकांनी मग आंदोलन, मोर्चे किंवा त्यांची बाजू मांडायची का नाही? मग नेमकं आपण हुकुमशाहीकडे चाललोत का, आपण भांडवलशाहीकडे चाललोत का, हे खरं तर आज सगळ्या लोकांनी विचार करण्याची गरज आहे. आणि ही जी चाललेला प्रकार आहे, हा अविचारी लोकांचं जे जे आज लोकप्रतिनिधी गेले त्यांना भविष्यामध्ये रोखावं लागत नाही तर येणाऱ्या पिढ्या आपल्याला माफ करणार नाहीये. आज गणपतराव देशमुखांसारखा एक आमचा शेतकरी कामगार पक्षाचा नेता एकाच मतदारसंघामधून 11 वेळेस निवडून येतात, त्यांनी कधी जातीच्या विषयावर कधी शब्द काढला नाही. तो माणूस कधी पायऱ्यावर, कधी आबा कधी पायऱ्यावर बसले नाहीत. मग आंदोलन करायचे तुम्हाला आखा राज्य रिकाम आहे, कुठल्याही पटांगणात जाऊन आंदोलन करू शकतात. उठते ते राष्ट्रवादी काँग्रेसवाले, विरोधी पक्षावाले बी जातात त्या पायऱ्यावर बसतात, पायऱ्यावर घोषणा देतात, एकमेकाला चिडवतात. चिडवायचं तर तुम्ही तुमच्या त्यांच्या बंगल्यावर जाऊन लोक रोजाना लावा, असे भेटत नसले तर चिडवीत बसा. तर अशा पद्धतीचं जे राजकारण चाललंय हे चुकीचं आहे. त्याच्यामुळं या घटनेचा आम्ही निषेध करतो. खरं तर कालची जी घटना आहे हे इजी घेण्याजोगती नाही. आज त्या बिलाच्या संदर्भामध्ये आम्ही महाविकास आघाडी बरोबर डावे पक्ष, CPM असेल, CPI असेल, SKP असेल, अन्य अजून आमचे मित्र पक्ष आहेत, आम्ही भाजपला विरोध म्हणून किंवा हिंदुत्ववादी विचारसरणीला कुठल्या तरी जातीवादी शक्तीला विरोध म्हणून आम्ही यांच्या पालखीला खांदा दिला, आम्ही ह्यांना मदत केली. मात्र आज हे सुद्धा ते विधेयक बिल पास होताना जयंत पाटलासारखा माणूस त्या बिलावर हसला, अक्षरशः त्याची खिल्ली उडविली. हे खरं तर आम्हाला सुद्धा वेदनादायक वाटायला लागलंय की नेमकं याच्यामध्ये नेमके चुकीचे कोण आहेत. आज भाजपमध्ये जर बघितलं तर 50% लोक काँग्रेसमधलेच गेलेले आहेत. मग आम्ही पुरोगामी म्हणून यांच्यासोबत राहायचं, समाजवादी म्हणून यांच्यासोबत राहायचं, एक कुठल्या तरी विचाराच्या फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराचा डॉलर ह्यांनी पांघरून घेतलेला आहे, ते नुसताच आम्हाला टोप दिसायला लागलाय पुरोगामी. मात्र त्यांच्याकडे बघितलं तर त्यांचे ध्येय धोरणं वेगळेच आहेत. ज्या पद्धतीनं यांनी रस्त्यावर उतरून या बिलाला विरोध करायला पाहिजे, राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष असतील, त्या बिलाला विरोध करताना ते दिसत नाहीत. म्हणून कधी कधी माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटायला लागले की भविष्यामध्ये काँग्रेस राष्ट्रवादी सोबत किंवा पुरोगामी म्हणून ह्या लोकांबरोबर आपण राहावं की आपण आपलं एकटंच लढून मरावं कुठंतरी, अशी परिस्थिती माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटायला लागली. खरं तर
भाई, आपण बघतोय की आता हे जे अधिवेशन संपलेलं आहे, मुळात ज्यावेळेस अधिवेशन केलं जातं आणि ज्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी म्हणून जिथं निवडून त्या सभागृहामध्ये पाठवले जातात, परंतु आज आपण बघतोय की मराठवाड्यामध्ये जवळपास बऱ्याच ठिकाणचा जो पाऊस आहे तो पाऊस नाही आहे आणि या संदर्भात किंवा शेतकऱ्याच्या संदर्भात किंवा त्याच्यासोबतच जे वंचित घटक असतील यांच्या संदर्भात आपल्याला या अधिवेशनामध्ये तसं काही बघायला मिळालं नाही, याच्याबद्दल काय वाटतंय?
आता खरं तर विचार केला तर शेती व्यवस्था ही पूर्ण सगळी धोक्यात आहे. म्हणजे ही सगळं निसर्गावर अवलंबून आहे आणि एकीकडून आसमानी संकट म्हणता येईल त्याला, एकीकडून सुलतानी म्हणता येईल. आज निसर्गावर अवलंबून असणारी शेती शेतकऱ्याला कसलीच परवडत नाही. वरून शासनाचे धोरणं, खताचे भरमसाठ किमती, बियाच्या भरमसाठ किमती, त्याच्यामध्ये डुप्लिकेट बी बियाणं, अनेक शेतकऱ्यांनी बी बियाणं पेरले ते उगवलंच नाही. खत शेतकऱ्याला त्याला खत घ्यायचंय तर खतं घेण्यासाठी त्याच्यापाशी त्याची आर्थिक परिस्थिती नाही. सोयाबीन ती इकून तिकून पिकविलं तर सोयाबीनला सरकारकर बारदाण्यालाच पैसे नाही, पोत्याला पैसे नाहीत, म्हणून काही काही शेतकऱ्याच्या सोयाबीन परत लावल्या. ही सगळी एवढी विदारक परिस्थिती असताना आज आता काही ठिकाणी पाऊस पडलाय, काही ठिकाणी पडतोय थोडा बहुत. आता हे कमी जास्त थोडं बहुत निसर्गाचं चलतच राहणार आहे. मात्र याच्यावर कुठल्याही लोकप्रतिनिधीनं मराठवाड्यातल्या महाराष्ट्रातल्या न बोलता तुम्ही विरोधी पक्षात या, तुम्ही उद्याच्याला सत्ताधारी पक्षात, तुमचे एकमेकाचे उन्हं धुणे करण्यासाठी, तुम्ही तुमचे हेवेदेवे काढण्यासाठी एवढं मोठं लाखो रुपयाचा खर्च करून या विधान भवनामध्ये जे विधिमंडळ भरविताव, याच्यासाठी भरविताव का? खरं तर हे करणाऱ्याला बी लाज वाटली पाहिजे. आमच्या इकडं आपल्या भागामध्ये म्हण आहे बघा, काही जरा बघणाऱ्यांना बी लाजावं लागतंय आणि काही ह्यानं पण लाजावं लागतंय, अशी परिस्थिती असे. तसं ह्यांनी थोडंसं लाजा थोडासा ठेवायला पाहिजेत. आणि मी जरी आज एक व्यक्ती बोलत असलो, मला वाटतंय म्हणून, तरी अनेक लोक बोलायला लागले तर आणि लोकांना पण मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आवाहन करतो की उद्याची लढाई धर्मावर जातीवर टिकणार नाही. कुणीही जाती धर्माच्या बळी पडू नका. उद्याच्याला येणारा काळ आपल्याला पोट भरण्यासाठी भयानक आहे. उद्याच्याला भविष्यातल्या लढाई ह्या पोटावर लढावं लागणार आहेत आणि आपणच जर आज नसू तर उद्याच्याला जाती धर्माला काय करायचं अशी परिस्थिती तुमच्या आमच्यासमोर पडणार आहे. म्हणून खरं तर समतेचा बंधुभाव घेऊन एक कुठंतरी समाज हितासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे. अन्यथा ही सगळी जी सगळ्याच पक्षातली भांडवलदारी मंडळी हे सर्वसामान्य लोकांचे नाही आहेत, हे सगळे एकमेकाचे हितचिंतक आहेत आणि ती त्यांच्या पद्धतीनं फक्त भांडणं होत असल्याचा आपल्याला कांगावा दाखवतात. मात्र त्यांचे कुठलेही वैयक्तिक हेवेदावे नसतात. खाली लोक फक्त जातीपातीमध्ये लढतात, लोक एकमेकामध्ये वितुष्ट येतं, गावागावामध्ये समाजामध्ये येतं आणि त्याच्यामधून कलह निर्माण होतात आणि हे मस्तपैकी आपल्या स्वतःच्या पोळ्या भाजून मताचं राजकारण करून घेऊन हे आपलं व्यवस्थित त्यांच्या त्यांच्या पद्धतीने राजकारण करतात. खरं तर शेतकऱ्याच्या पोरांना आता शेती व्यवस्थेसाठी शेती जगली पाहिजे, शेतकरी जगला पाहिजे, याच्यासाठी आता पुढे येऊन लढण्याची गरज आहे. एवढंच मी आज म्हणजे या निमित्तानं आपणास सांगू इच्छितो.